स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी साहेब यांनी हजारो शेतकऱ्यांच्या मागणीनुसार स्वाभिमानीच्या 24व्या ऊस परिषदेमध्ये ऊसाला पहिली उचल 3751 रुपये मिळाली पाहिजे, तसंच गतवर्षी गाळप झालेल्या ऊसाला 200 रुपयेचा दुसरा हप्ता मिळाला पाहिजे अशी मागणी केलेली होती. परंतु सांगली जिल्ह्यामध्ये अद्याप कोणत्याही साखर कारखान्याने याबाबत कोणत्याही दराची जाहीर घोषणा केलेली नाही, परंतु कारखाने चालू झालेले आहेत. रस्त्यावरचा संघर्ष टाळावा यासाठी सांगली जिल्ह्याचे जिल्हाधिकारी माननीय अशोक काकडे साहेब यांना स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं निवेदन देण्यात आलेलं होतं आणि त्या निवेदनाची तात्काळ दखल घेऊन अशोक काकडे साहेबांनी RJD प्रादेशिक सहसंचालक साखर यांना तात्काळ पत्र पाठवून त्यांना सांगितलं होतं. त्याप्रमाणे येणाऱ्या 7 तारखेला दुपारी 12 वाजता सांगलीचे जिल्हाधिकारी साहेबांच्या अध्यक्षतेखाली जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयामध्ये ही ऊस दराची बैठक स्वाभिमानी शेतकरी संघटना व साखर कारखानदार यांच्यामध्ये पार पडणार आहे. या बैठकीसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते स्वतः राजू शेट्टी साहेब उपस्थित राहणार आहेत. तसंच माझं कारखान्यांना आव्हान आहे की तुम्ही प्रतिनिधी न पाठवता तुम्ही स्वतः या बैठकीसाठी उपस्थित राहा.